नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. आज आहे ना गव्हाच्या पिठापासून आपल्याला मोदक बनवायचे आहे आणि खूप सोपीच पद्धत आहे, अजिबात अवघड नाही. मोदक तुम्ही बघू शकता खूप सुंदर झालेला आहे आणि तुम्हाला पण आवडेल. आपण बघा ज्यावेळेस आपल्याला कोणाकडे बाप्पासाठी जायचं असतं ना त्यावेळेस आहे ना ह्या पद्धतीचे मोदक तुम्ही करून घेऊन जा. आणि असे मोदक आहे ना आता बाजारामध्ये खूप येतात विकण्यासाठी, तर आपण घरीच तयार करूया. हे बघा दिसायलाही सुंदर आणि करायला पण सोपेच आहे. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करू. आता सर्वात मेन म्हणजे गॅसवरती ना जाड बुडायची कढई ठेवायची आपल्याला, म्हणजे कसं पीठ आहे ना करपत नाही किंवा जळत नाही. आता इथे अर्धी वाटी ना मी साजूक तूप घेतलेलं आहे. आपल्याला आता तूप सगळं एक खटी नाही घालायचं, 2 चमचे घालायचं आहे. एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता पीठ आहे ना आपण रोजच्या ज्या चपात्या करतो ना तेच पीठ आहे चाळून घेतलेलं आहे. एकच वाटीचं माप ठेवायचं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. पण तूप थोडं थोडं करून टाकू आपण. आता समजा एक खटी तूप टाकलं ना तर पीठ लगेच ओलं होतं आणि भाजता येत नाही व्यवस्थित. आता आपल्याला पीठ किती भाजायचं आहे तर बघा, जोपर्यंत कलर चेंज होत नाही किंवा जोपर्यंत पिठाचा सुगंध येत नाही किंवा जोपर्यंत पीठ हे रवाळ होत नाही तोपर्यंत. अजून परत मी थोडंसं तूप टाकून घेतलं आहे. आणि पहिली टीप म्हणजे आपल्याला गॅस मोठा ठेवायचा नाही. मोठ्या गॅसवर अजिबात पीठ भाजायचं नाही, नाहीतर आपले मोदक कच्चे राहतील, म्हणजे पीठ कच्चं राहील. आपल्याला एकदम मंद गॅसवर, कमी गॅसवरच पीठ भाजायचे. आता वेळ किती लागली पीठ भाजण्यासाठी मला ते पण पुढे तुम्हाला सांगते. आता इथे बघा अजून थोडंसं तूप आहे, 1 चमचा घातलेला आहे आणि अजून शिल्लक आहे थोडंसं. चला आता इथे बघा संपूर्ण मी 10 मिनटं पीठ भाजून घेतलेलं आहे. आता संपूर्ण 10 मिनटासाठी तुम्हाला दाखवलं असतं तर व्हिडिओ जास्त मोठा होऊन जातो, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की 10 मिनटं लागलेले मला इतकं हे पीठ भाजायला. आणि कलर तुम्ही बघू शकता. आता त्याच्यानंतर आहे ना आपल्याला इथे काय करायचं, गॅस बंद करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये घालायची आहे दूध पावडर पाववाटी, मिल्क पावडर घातलेली आहे, बघू शकता. आता तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असतील ना तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता, पण मी एकदम परफेक्ट असं प्रमाण सांगितलं आहे. गॅस बंद करूनच आपल्याला दूध पावडर घालायची आहे आणि आता मिक्स करून घ्यायची आहे. आता त्याच्यानंतर जी आपली साखर असते ना रोज वापरण्याची, ती साखर मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आणि त्या साखरीमध्येच आहे ना काही इलायची पण मी बारीक करून घेतलेली आहे, म्हणजे साखरीबरोबर ती बारीक होती. म्हणजे पिठी साखर मी इथे पाऊण वाटी घातलेली आहे.
1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तूप आणि पाऊण वाटी पिठी साखर. आता इथे बघा हे सगळं आहे ना मिक्स झाल्यानंतर 1 चमचा अजून तूप होतं ते पण घालून घेतलं, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता हे अजून थोडंसं कोमट आहे, जरा वेळ आपण झाकून ठेवूया 2-3 मिनटं किंवा 5 मिनटं. चला आता इथे बघा मी झाकून ठेवलेलं आहे आणि झालेले आहे इथे 5 मिनटं. हे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, आपण पिठी साखर घातलेली तर मग अजून आपल्याला हे हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा किती छान असं पेढ्यांसारखं आपलं सारण तयार झालेलं आहे. हे बघा हाताने मिक्स करून घेतलेलं आहे छान असं. आता याच्यामध्ये आपण आहे ना काही ड्रायफ्रूट्स घालू, असतील तर घाला, नसतील तर नाही घातले तरी पण चालतील. तुम्ही याच्यामध्ये मनुके पण घालू शकता, जे असेल घरामध्ये ते घालायचं आहे. हे बघा चला आता इथे मी सगळं घालून घेतलेलं आहे आणि आता मिक्स करून घेते. आता आपल्याला आहे ना त्याच्यानंतर आहे ना मोदकाचा साचा घ्यायचा आहे आणि मोदकाच्या साच्याला आहे ना थोडंसं आपण तूप लावून घेऊ. हे बघा आता तिथे तूप लावल्यानंतर आहे ना आता तुम्ही याच्यामध्ये पण काही ड्रायफ्रूट्स ठेवू शकता असे त्याच्या मोदकावरती, पण मी काही ठेवत नाही. चला आता इथे तूप लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला आहे ना आता हा साचा असा पहिले बंद करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ह्या पद्धतीने असं हे सारण भरून घ्यायचं आहे. आणि भरताना ना आपल्याला काय करायचं माहिती का, दाबून दाबून भरायचं, म्हणजे आपला मोदक आहे ना छान भरीव येतो आणि अजिबात तुटत नाही आणि दिसायला पण छान दिसतो. हे बघा छान आपल्याला एकदम कडेपर्यंत भरून घ्यायचं आहे आणि भरपूर त्याच्यामध्ये सारण बसतं. असं दाबून भरलं ना म्हणजे मोदक आपला आहे ना तुटत नाही किंवा फुटत नाही. हे बघा चला आपण आता काढून बघूया आपला मोदक कसा तयार होतोय ते. चला इथे बघा आपला मोदक पण सुंदर तयार झालेला आहे, बघू शकता. हे बघा अजिबात तुटणार नाही, सुंदर आपलं सारण पण तयार झालेलं आहे. हे बघा चला दाखवते तुम्हाला मी जवळून. हे बघा आहे का नाही सुंदर, वाटणार पण नाही आपण गव्हाच्या पिठापासून मोदक बनवले असं. हे बघा चला आता मी ताटामध्ये ठेवते आणि परत तुम्हाला अजून एक मी बनवून दाखवते त्याच पद्धतीनं. आणि आपण आता साच्याला पहिले तूप लावलेलंच आहे, काही डबल डबल लावायची पण गरज नाही. आणि पहिल्यासारखंच इथे बघा भरून घेतलं छान असं. चला आता इथे बघा हे बघा असं दाबून भरायचं म्हणजे पोकळ नाही राहिलं पाहिजे. आणि परत आता मी तुम्हाला दाखवते कसा झालेला आहे तो मोदक.
हे बघा, हलक्या हाताने आपल्याला मस्त काढून घ्यायचा. हे बघा, सुंदर झालेला आहे, बघू शकता. चला, सगळे आता राहिलेले मोदक ना मी करून घेते आणि पुढे तुम्हाला दाखवते. हे बघा, आता याच्यावरती तुम्ही पिस्ते काजू लावू शकता. हे बघा, सगळे मोदक मी करून घेतलेले आहे. हे बघा, कशी वाटली रेसिपी. चला, रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून तुमचे खूप धन्यवाद.